हॅलो फ्रेंड्स, तर काल मी गेली होती मुंबईला क्रॉफर्ड मार्केट येथे आईसोबत cake मटेरियलची शॉपिंग करायला.
तिकडे काय हे बघ, त्याचे टेम्पो
बघू शकता. तर काल इथे मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं, त्यामुळे पोलिसांचा खूप कडक बंदोबस्त पण होता.
मुंबई महानगरपालिका. हे बघ, तंबू लावले तिथे बघ. या ना, मी बी शंभर रुपये सांगितलं त्याला.
आणि बघू शकता मी काय काय सामान खरेदी केलेलं आहे. चला तर तुम्हाला दाखवते मी डिटेलमध्ये. तर मी इथे उत्तम प्रतीचे सगळे सामान खरेदी केलेले आहे, तुम्ही बघू शकता. टर्न टेबल, बेस, कप केकसाठी लागणारे पेपर मोल्ड, हे हेही मोल्डच आहे, स्क्रॅपर, हे फॉन्डंट, रेड, व्हाईट आणि एक ब्लॅकही आहे. हे आहे न्यूट्रल जेल, हे मेजरिंगसाठी लागणारे कप आणि स्पून, आणि पायपिंग बॅग्स, हे केक टॉपर बर्थडे आणि ॲनिव्हर्सरीसाठी, आणि हे आहे चॉकलेट कंपाऊंड, हे चॉकलेट मोल्ड, आणि हे आहे बेकिंग पेपर. हे डिझाईनसाठी वर ठेवायला.